Audio Jungle. Audio Jungle.
Ambernath नगरपालिकेच्या माध्यमातून आयोजित बाल महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते महोत्सवाचे उद्घाटन. दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून व माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष सहकार्याने लहान मुलांसाठी बाल महोत्सवाचे आयोजन अंबरनाथ पश्चिमेकडील फातिमा ग्राउंड या ठिकाणी करण्यात आले होते. या महोत्सवाचे उद्घाटन अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते करण्यात आले. या बाल महोत्सवात लहान मुलांसाठी विविध प्रकारची खेळणी लावण्यात आली होती. या खेळणीचा आनंद मोठ्या उत्साहाने लहान मुलांनी यावेळी घेतला. त्याचबरोबर त्यांना सहा प्रकारचे विविध खाद्यपदार्थ खाण्यासाठी या ठिकाणी ठेवण्यात आले होते. त्याचा देखील आनंद लहान मुलांसह शहरातील नागरिकांनी घेतला. तर अशाच प्रकारचे बाल महोत्सव दरवर्षी अंबरनाथ शहरात होत राहावे, असे नागरिकांनी यावेळी सांगितले.
अं, आपण या या ठिकाणी गेल्या वर्षी कैलासनगरसाठी पा- आपली जी शाळा आहे मराठी शाळा, त्याच्या परिसरात केला होता. परंतु तिकडं शाळेचं काम चालू असताना फातिमा शाळेच्या त्या- या ग्राउंडवरती फातिमा शाळेच्या मॅनेजमेंट आपल्याला परवानगी दिलेली आहे. तिथे आपण बाळमेळावा घेतलेला आहे. इथं स्थानिक सर्व आपले लहान मुलं, त्यांचे परिवार, त्या लोकांना एक एक संध्याकाळ विरंगुळा भेटावा या दृष्टिकोनातून इथं बालमेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये वांद्रापाडा, कैलासनगर, अतुल सोसायटी त्या विभागातली अ, सर्व रहिवासी आणि त्यांचा प- परिवार आलेला आहे. पण त्या शाळेत चांगला प्रतिसाद आहे. लहान मुलांसाठी आपण सहा प्रकारचे खाऊ मोफत ठेवलेले आहे आणि सर्व प्रकारची खेळणी त्यांना मोफत आहे. अ, त्या सर्व लोकांना याचा चांगला प्रतिसाद भेटत आहे.
आने के बाद बच्चे सब बहुत खुश हैं और भाई ने हर साल की तरह इस साल और भी बेस्ट करके दिया है. हमारे लिए जो भी सुविधा दिया भाई ने, भाई को very very thanks, thank you.
यहाँ पर जो अब्दुल भाई ने आ- बच्चों के लिए आयोजन करे ने, बहुत ही अच्छा है. इससे पहले मतलब आयोजन ऐसा हुआ ही नहीं किसी का. नहीं, इतना बच्चों के लिए, बड़ों के लिए, बुढ़ों के लिए, हर हर इंसान के लिए मतलब ये बहुत ही खुशी की बात है. और स- यहाँ पर जो अब्दुल भाई ने जो रखा है ना, सबके मतलब चेहरे पे खुशी आ गई. और ऐसे है कि देखो, हर कोई यहाँ पर पानी पूरी है, वड़ा पाव है, समोसा है, हर कोई चीज़ नई नई है, खा रहे तो भी खुशी से. ये तो मैं शु- अब्दुल भाई का शुक्रिया अदा करना चाहूँगी कि उन्होंने इतना अच्छा रखा है. और मैं तो हमेशा चाहूँगी कि वो हमेशा ऐसा उनका बर्थडे हमेशा ऐसे सेलिब्रेट करो.
आम्हाला खूप चांगला लागला. मुलं, लहान लहान मुलं मस्त मजा घ्यायला लागले आणि हा साजरा लय मोठा चांगला झाला आहे. अब्दुलभाईचा, अब्दुलभाईंनी ठेवलेला आहे, आयोजित केलेला आहे. तरी आम्हाला खूप आनंद आम्ही घेतला यांचा. लहान लहान मुलांचा चांगल्या पद्धतीने खाऊ पण भेटला आम्हाला आणि हे सगळं खेळणी पण खे- खेळायला भेटली आहे.
भरपूर आनंद वाटला इथं बाळाले मुलां वगैरेसाठी भरपूर काय केलेलं आहे अब्दुलभाईने आमच्यासाठी आणि आमची मुलंही मग खूप काय आनंद घेत आहे. खाण्याचे पदार्थ वगैरे व्यवस्थित सगळं सुविधा भेटलेली आहे. लहान मुलांना सगळं खा खेळणं वगैरे मस्त व्यवस्थित भेटलं. आनंद झाला खूप, हे सगळं बघून आनंद झाला. आणि अब्दुलभाईला आमच्यापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाचे आणि भरपूर काय आम्हाला दिलं.
असा मेळावा परत पुन्हा व्हावा असं तुम्हाला वाटतो का?
वाटतो ना सर, आम्हाला भरपूर काय आम- आम्हाला आमच्या शहरात त्यांनी भरपूर काय केलेलं आहे आणि त्यांचं नाव आहे आज बी. आणि आज त्यांनी आम्हाला वाढदिवसानिमित्त इत- इथपर्यंत सगळं काही व्यवस्थित आम्हाला पोस्ट केलं. तिथूनही त्यांचा आम्ही आभार करतोय की इथून त्यांचंही अजून काय आम्हाला चांगलं करा, एवढीच एक विनंती आहे. चांग आनंद वाटला बस. अजून मुलांना खेळणं आहे सगळं आम्हाला अजून खूप आनंद वाटला याच्याबद्दल.